माजलगाव धरणाविषयीची सायंकाळची मोठी बातमी समोर आलेली आहे. सायंकाळच्या बातमीनुसार माजलगाव जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, धरणात येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने सुरू आहे, ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सायंकाळची बातमी समोर आली असून माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा व सिंदफणा नदी पात्रातून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये तुफान अशी वाढ झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जवळपास ही पाण्याची आवक जी आहे ते सत्तर हजार क्युसेसपर्यंत पोहोचली असल्याची या आलेल्या ताज्या आकडेवारीनुसार आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरण जे आहे ते सायंकाळच्या आलेल्या आकडेवारीनुसार त्र्याण्णव टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण जर आज पाहिलं तर दिवसभरामध्ये जवळपास चौदा टक्केपेक्षा अधिक भरलं असल्याचं आपल्याला ह्या दिवसभराच्या आकडेवारीमधून पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा, सिंदफणा तसंच इतर ठिकाणच्या नदीतून येणारा पाण्याची जी आवक आहे ती खूप मोठी असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं असून बिंदुसरा नदी ही दुथडी भरून वाहत असल्यामुळे माजलगावचं जे धरण आहे ते आत्ता जर पाहिलं तर त्र्याण्णव टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे सिंदफणा नदी पात्राला देखील पूर आल्याची परिस्थिती आपल्याला पाहण्यास मिळाली असल्यामुळे माजलगाव धरणामध्ये झपाट्याने पाण्याची आवक वाढल्याने माजलगाव धरण जे आहे ते सायंकाळच्या आलेल्या ताज्या बातमीनुसार त्र्याण्णव टक्के इतकं भरलं असल्याचं या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये सध्या जोरदार पावसाची हजेरी काही ठिकाणी कायम असल्याचं पाहण्यास मिळत असल्यामुळे माजलगाव धरणाच्या टक्केवारीमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याचं आपल्याला ह्या आकडेवारीमधून पाहण्यास मिळत आहे. सध्या माजलगावचं धरण जे आहे ते त्र्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.